इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून खासदार धैर्यशील माने यांना मोठं पाठबळ मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमच्यावर सोपवलेली जबाबदारी सार्थ ठरवली याचा आनंद आहे. हा विजय पंतप्रधान मोदी यांच्यावरील विश्वासाचा आणि जनता जनार्दनाचा असल्याची प्रतिक्रिया आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली. दरम्यान माने यांच्या विजयानंतर ताराराणी पक्ष आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी भर पावसात इचलकरंजीत जल्लोष केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी प्रतिष्ठा panhala लावली होती. या निवडणुकीत महायुतीकडून खासदार धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह तब्बल 27 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. अत्यंत अटीतटीनं झालेल्या या निवडणुकीत धैर्यशील माने यांनी बाजी मारली, तर माजी खासदार राजू शेट्टी यांना मोठा धक्का बसला. तर वंचित फॅक्टरचा प्रभाव फारसा जाणवला नाही. धैर्यशील माने यांच्या ऐतिहासिक विजयाबद्दल आमदार आवाडे यांनी समाधान व्यक्त केलंय. नरेंद्र मोदी यांच्याकडे देशाचं नेतृत्व असली पाहिजे ही जनतेची भावना आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमच्यावर सोपवलेली जबाबदारी आम्ही सार्थ ठरवली याचा आनंद आहे. हा विजय पंतप्रधान मोदी यांच्यावरील विश्वासाचा आणि जनता जनार्दनाचा असल्याची आवाडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान धैर्यशील माने यांच्या विजयाचा कौल स्पष्ट होताच मंगळवारी दुपारनंतर ताराराणी पक्ष आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी इचलकरंजीत भर पावसात मोटरसायकल रॅली काढली. गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा झाला.